नमस्कार मित्रांनो, आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज कसा भरायचा आहे ऑफलाइन पद्धतीने. त्यासाठी आपल्याला महिलेचं आधार कार्ड लागणार आहे. इथे महिलेचे संपूर्ण नाव, महिलेचे लग्नापूर्वीचे नाव आणि महिलेचे लग्नानंतरचे विवाहित असल्यास नाव टाकायचे, नसल्यास तर डॅश करायचे. जन्मदिनांक टाकायचा आहे जो आधार कार्डवर आहे. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता आधार कार्डवर जो आहे तो टाकायचा आहे. अर्जदार ग्रामपंचायतमध्ये राहतो की नगरपंचायत किंवा नगरपालिका महानगरपालिका एरियात राहत असेल तर तिथला त्या गावाचं नाव टाकायचं आणि पिनकोड टाकायचं आहे. जन्माचे ठिकाण, जिथं जन्म झालेला आहे त्या गावाचे नाव, तालुका, जिल्हा आणि राज्य, राज्य महाराष्ट्रातील. मोबाईल क्रमांक, आधार कार्ड क्रमांक, महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे जन्म ठिकाण, तेथील गाव, तालुका, जिल्हा आणि राज्याचं डिटेल्स टाकायचं आहे. शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेतला आहे की नाही, हो असेल किंवा नाही असेल, हो असेल तर हो म्हणा, दरमहा किती घेतला आहे तो टाका. वैवाहिक स्थिती, विवाहित असेल तर विवाहित, घटस्फोटित असेल तर घटस्फोटित, विधवा, परित्यक्ता, निर्धार, अविवाहित. अर्जदाराचे बँक खाते, येथे बँक खाते नॅशनलाइज असले पाहिजे किंवा पोस्टातले असले पाहिजे. तिथे बँकेचे संपूर्ण नाव टाका, बँक खातेधारकाचे नाव टाका, खाते क्रमांक व्यवस्थित टाका, दिसेल असा I F C code. आपला आधार क्रमांक बँकेला जोडला आहे की नाही, हो किंवा नाही याच्यावर टिक करा. अर्ज भरून घेणारी प्राधिकृत व्यक्ती, सेतू वगैरे, पर्यवेक्षिका, अंगणवाडी मदतनीस आणि याप्रमाणे खालील कागदपत्र जोडायचे आहेत. यामध्ये आधार कार्ड, डोमिसाईल सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला किंवा नसेल तर पिवळे रेश केशरी रेशन कार्ड, अर्जदाराचे हमीपत्र. हमीपत्र मी हे आपल्या लिंकच्या डिस्क् डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. अर्जदाराचा फोटो. याप्रमाणे हा फॉर्म भरून ऑफलाईन पद्धतीने येथे दिलेल्या अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी किंवा शेती सुवि सेतू सुविधा केंद्र येथे जमा करायचे.